कंधे पे हाथ नहीं रखने का. अरे तुम लोग के पंजाब इलेवन का कॅप्टन कोण आहे? म्हणजे आता मेनस्ट्रीम बॉलिवूड आहे म्हणून आपण एक 200% देऊया, रिजनलला एक 50%त चालतं, असं होत नाही. मास अपीलची जादू आणि त्याचा परिणाम आणि त्याचा इम्पॅक्ट टेरिफिक असतो, हे ॲनिमलच्या निमित्ताने पुन्हा एकदा अनुभवायला मिळतं आहे.
नमस्कार, मी निलिमा कुलकर्णी. राष्ट्रीय पुरस्कार विजेता अभिनेता उपेंद्र लिमये, मग तो जोगवातला तय्यप्पा असेल किंवा ॲनिमलमधला freddy, प्रत्येक भूमिका वर्षानुवर्ष आपल्या लक्षात राहते. उपेंद्र लिमये यांचा भारदस्त आवाज आणि दमदार अभिनय याची खासियतच ही आहे. आज आपल्या सोबत आहेत आणि आज आम्ही त्या यशाचं सेलिब्रेशन करणार आहोत. खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन सुरुवातीलाच.
धन्यवाद निलिमा, thank you very much.
मला असं वाटतं की म्हणजे डिरेक्टर, प्रोड्युसर, ॲक्टर निवडतात. इथे माझ्यासमोर एक ॲक्टर आहे ज्यांनी डिरेक्टरला निवडलंय असं मी म्हणलं तर.
नाही, ॲक्च्युली हा डिरेक्टरचा कॉल होता. म्हणजे मी अनेक वेळा म्हणालो आत्ता या फिल्मच्या निमित्ताने की मला असिस्टंट डायरेक्टरचा फोन आला भोसले म्हणून की एक सीन करणार का, तर मी नाही म्हणालो होतो आणि मी 2-3 महिने नाही म्हणालो होतो. तो फॉलोअप ठेवत होता. तर एका पॉईंटला तो म्हणला की संदीप रेड्डी वांगांची फिल्म आहे, रणवीर आहे आणि संदीप सरांना ॲटलिस्ट एक मीटिंग करशील का असं विचारलं आहे त्यांनी, तर एक मीटिंग तरी कराल का, त्यांना तुम्हाला स्वतःला सीन नॅरेट करून सांगायचं आहे. तर मी म्हटलं मीटिंग करूया, कारण संदीप रेड्डीची पहिली फिल्म मला प्रचंड आवडली होती, अर्जुन रेड्डी.
अर्जुन.
आणि मी कॉलेजच्या दिवसामध्ये असताना एका फिल्मने भारावून गेलो होतो. ती फिल्म होती रामगोपाल वर्माची शिवा आणि ती त्याची डेब्यू फिल्म होती. आणि कोण डेब्यू फिल्म मेकर इतकी फ्लॉलेस किंवा कन्व्हिक्शननी अशी एक फिल्म करेल, आणि मी भारावून गेलो होतो ज्या पद्धतीचा यूथ त्यांनी कन्सीव्ह करून एक्झिक्यूट केला होता. अर्जुन रेड्डी बघितल्यावर मला असं वाटलं की ह्या जनरेशनचा हा रामगोपाल वर्मा आहे, ज्या पद्धतीने त्यांनी एक सगळा त्यातला कॅरेक्टर कन्सीव्ह करून एक्झिक्यूट केले होते. तर म्हटलं की मला भेटायला नक्की आवडेल. मग भेटल्यावर त्यांनी ज्या पद्धतीत सीन नरेट केला आणि ते मला म्हणलं की एक इंटरवल पॉईंटचा हाय व्होल्टेज action सिक्वेन्स आहे आणि खूप महत्त्वाचा सीन आहे आणि महत्त्वाचं कॅरेक्टर आहे, तू त्याच्याकडे एक सीन म्हणून बघू नको, एक इंटरेस्टिंग कॉन्टेंट म्हणून बघ. आणि त्यांनी नरेट केल्यावर मी म्हणालो की मला हे करायला आवडेल, स्पेशल ॲपिरन्स म्हणून मी करीन. आणि it worked आणि बाकी पुढच्या गोष्टी जुळून आल्या.
अर्थात, आणि त्यानंतरचं जे मॅजिक आहे ते आम्ही सगळ्यांनीच अनुभवतोय. अजूनही तो प्रत्येक संवाद आम्हाला लक्षात आहे, कारण तो मी पण एकदाच सिनेमा पाहिलाय, पण पहिल्यांदा मी तुम्हाला फोन केला होता, म्हणजे आपण मेसेज केले होते आणि अर्थात म्हणजे तो लक्षात राहतो, प्रत्येक संवाद लक्षात राहतो, अशी ती जादू आहे.
हो हो.
मला हे विचारायचं की संदीप रेड्डी वांगा यांना जेव्हा तुम्ही भेटलात, ती अशी काय जादू होती? मला तुम्ही रामगोपाल वर्मा आत्ताचा संदीप रेड्डी वांगामध्ये तुम्हाला कुठेतरी त्या रामगोपाल वर्माची छाप दिसते हे जे सांगताय, हे जरा अजून खोलात विचारायचंय, कारण रामगोपाल वर्माचं तेव्हाचं जो युफोरिया होता तो आपण अनुभवलाय, 90s किड्सना ते माहिती आहे.
संदीप रेड्डी वांगाच्या मध्ये ते काय गुण, काय ते मॅजिक तुम्हाला जाणवतंय?
मी पूर्वीच्या अनेक इंटरव्ह्यूजमध्ये जेव्हा विषय निघाला होता रामूचा, तेव्हा म्हणलं होतं की one of the most interesting directors I have worked with, that is Ramgopal Varma.
कारण रामूसोबत तुम्ही काम सुद्धा केलंय.
आम्ही 4-5 फिल्म्स केल्या आहेत. सरकार राज असेल, शिवा असेल, डार्लिंग असेल, कॉन्ट्रॅक्ट असेल. अनफॉर्च्युनेटली आम्ही केलेल्या कामांमधलं फार कमर्शियल एक सरकार राज सोडलं तर वर्क झालं नाही. स्टील त्याच्याबरोबर काम करायला खूप गंमत यायची, कारण की मी म्हणतो ना, व्हेरी इंटरेस्टिंग डिरेक्टर्स म्हणजे कसं आहे की त्यांनी अनेक वेळा नवीन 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 प्रयोग करून बघितले आहेत. म्हणजे रंगीला वर्क झाला म्हणून पुढच्या सगळ्या रंगीलासारख्या फिल्म त्यांनी केल्या नाहीत.
नाही.
रंगीला गेल्यानंतर त्यांनी सत्या पण केली, मग विचित्र एकदम डार्लिंगसारखी पण तो फिल्म करतो आणि एक व्हेरियस पद्धतीच्या केलेल्या आहेत त्यांनी फिल्म. हा एक फॉर्मॅट सक्सेसफुल झाला आहे म्हणून त्याच फॉर्मॅटमध्ये करत राहूया असं न करता त्यांनी अनेक वेगवेगळ्या लेवलवर प्रयोग केलेत. म्हणजे सरकारच्या बाबतीत बोलायचं झालं तर फिल्म हे अत्यंत लॉंग मीडियाचं, लॉंग शॉटचं माध्यम आहे. असं असताना एक्स्ट्रीम क्लोजअपवर तो त्या फिल्ममध्ये खेळलेला आहे.
बापरे, खरंच.
तर अशा त्याच्या त्याच्या कन्व्हिक्शनवर तो ते करत आलेला आहे. त्यामुळे एक ॲक्टर म्हणून सुद्धा काम करताना त्याच्याबरोबर भरपूर मजा आली आहे. कारण की ज्या पद्धतीने तो कंटेंट विषयी बोलत असतो, तुमच्या कॅरेक्टरविषयी बोलत असतो आणि त्याच्या डोक्यातला थॉट कंप्लीट केल्यानंतर तो तुमच्याकडनं शेकडो इनपुट्स मागतो की तू काय विचार केला आहेस, तू काय वेगळ्या पद्धतीने केला आहेस. आणि अनेक वेळा असं झालेलं पण आहे की त्यांनी एक कन्सिव्ह केलेला आहे सीन आणि तो अत्यंत वेगळ्या ऑपोजिट डिरेक्शनला किंवा एंडला मला काहीतरी वेगळाच तो कन्सिव्ह झाला आहे. आणि कधी कधी त्यांनी ते मान्यही केलेलं आहे की I think Upen, your thought is much better than me. असं पण म्हणजे केवळ मी एक रामू आहे हे आहे म्हणून मी सांगतो तसं कर असं केलेलं नाही आहे. तर ते गिव्ह अँड टेकची जी केमिस्ट्री असते ना, ती त्याच्याबरोबर खूप मला काम करायला मजा आली. Same thing with Sandeep. संदीपच्या डोक्यामध्ये तो एक सीन होता, तो त्यांनी मला नरेट करून सांगितला होता. त्यातल्या कॅरेक्टरिस्टिक्स त्याला व्यवस्थित माहिती होत्या, पण त्याचं ऑन पेपर टेक्स्ट तयार नव्हतं. तर मी त्याला म्हणालो की get me the scene first, की एक मला टेक्स्ट दे मीटिंगनंतर. तर तो जितेंद्र, त्याचा जो असिस्टंट होता, तो मला म्हणाला की सर त्याच्यावर काम करतायत, एकदा लॉक झालं की मी तुम्हाला जसं ते टेक्स्टवर येईल तसं ते तुम्हाला देईन. आणि मग तो टेक्स्टवर आल्या आल्या मला पाठवण्यात आला. मग मला पाठवण्यात आल्यानंतर मग आमची एक मीटिंग ठरली. मग त्या सीनविषयी तुला काय वाटतंय, मग मला काय वाटतंय आणि आपण दोघं मिळून काय करू शकतो, या सगळ्या प्रॉबेबिलिटीज आम्ही क्रॉस चेक करून बघत होतो. त्याची अख्खी क्रिएटिव्ह टीम त्याच्याबरोबर असायची.
आणि एस्पेशली ते marathi संवाद
त्याचा ते त्यांनी सगळे फ्री हँड दिले होते. म्हणजे आता तो जो आत्ता ते खूप हे झालं म्हणजे हे काय स्क्रिप्टमध्ये नव्हतं, पण मी त्याला म्हणालो होतो, मी त्याला उदाहरण देऊन सांगितलं होतं, अत्यंत डिसिप्लिन्ड आणि स्ट्रिक्ट असं जर तुझ्या डोक्यात अपेक्षित कॅरेक्टर आहे तर ते सुद्धा कधी कधी चिडल्यानंतर त्या पद्धतीत ज्या नकला करून दाखवतात ना, त्याच्यात एक ह्युमर असतो.
तुमचेही तेच होते बरेच.
आणि हे करताना मी माझ्या वडिलांचं उदाहरण सांगितलं होतं की ते अत्यंत स्ट्रिक्ट होते, पण खूप चिडल्यानंतर ते असे करायची काय करायला होते असं करून ते नक्कल करायचं काहीतरी. तर लहान असताना त्यांच्या त्या जेस्चरने पण हसू यायचं, वातावरण सिरियस असायचं, पण त्या जेस्चरने पण हसू यायचं. तर मी संदीपला म्हणलं की असं माझ्या डोक्यात आहे, तुला मी करून दाखवतो, तू बघ, it is your call, ultimately Tu director आहेस. पण what I mean to say की तो ओपन होता. म्हणजे तो नाही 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 नाही, तो त्याचं असं म्हणणं, तुला जेवढं सुचतंय तेवढं सुचू देत, जेवढं तुला करायचं तेवढं कर, त्यातलं आपण फाईन ट्यून करून लॉक करूया.
आणि आजकाल असे कमी दिग्दर्शक मिळतात.
कमी दिग्दर्शक मिळतात. म्हणजे मला पहिली सुचलेली लाईन अशी होती, ते सगळे सरदारजी मला दिसतात, सगळे पगडीवाले मला दिसतात आणि मला माहितीच नाही आहे मी त्या रणबीर म्हणजे जो माणूस आहे ज्यांनी आमच्या इंजिनियरला ब्रीफ केलं आहे त्याला भेटायला आलो आहे, मला माहीत नाही तो कोण आहे. आणि मला सगळे सरदारजी दिसल्यावर मी पहिली लाईन मला जी सुचली होती ती अशी होती की अरे तुम लोग के पंजाब इलेव्हन का कॅप्टन कोण आहे. तर ह्या पण त्यातल्या काही त्यांनी ठेवल्या, काही त्यांनी कट केल्या, कारण अल्टिमेटली तो त्याचा कॉल आहे.
<laughs>
पण त्यांनी तो फ्री हँड खूप दिला होता. आणि मग ते त्यांनी ते marathi अनेक गोष्टी आहेत त्या त्यांनी मला पेरायला सांगितल्या होत्या. मग त्या सगळ्या म्हणजे त्यांनी ते सांगितलं होतं की असा एक ॲटिट्यूड असेल की त्यांनी खांद्यावर हात ठेवल्यावर हात चिडेल की हलक्यात घेऊ नका, मी काय असा हां की तू काय जनरल डिलिव्हरी बॉय नाही आहे, he is a Freddy.
And it worked wonders. <laughs>
तर मग तो मराठीचा फ्रीडम त्यांनी मला दिला होता. changbhala हे मला तिथं सुचलेलं आहे. मी तिथं म्हणलं होतं की आत्मनिर्भर हा शब्द ह्या सगळ्या सिच्युएशनला खूप ॲप्ट जातो, तो त्यांनी घेतला होता. पण तो त्यांनी फ्री हँड दिला आणि मजा आली.
खरंच खूप ते सगळेच शब्द फारच इंटरेस्टिंग होते. changbhala, made in Maharashtra, सगळंच होतं. अर्थात रणबीर कपूर सोबत म्हणजे त्यांनी एक वेगळाच रोल साकारलेला आहे अख्खा वेळ. तुमचं गिव्ह अँड टेक तिकडेही फार इंटरेस्टिंग होतं. पण मला त्या पलीकडे, त्या शूटिंगच्या पलीकडे सेटवर रणबीर कपूर सोबत काही इंटरॅक्शन झालं का? काय होतं?
हा म्हणजे मी तुला असं सांगेन निलिमा, मी आता खूप बऱ्याच सगळ्या नाही पण खूप हिंदी सुपरस्टार्स बरोबर पण काम केलं आहे. The most grounded superstar I have worked with, that is Ranbir Kapoor, that is for sure.
वा,
की अदरवाईज ते सगळे स्टार आहेत ना, ते असा एक ऑरा घेऊनच येतात की सारखं त्यांच्या त्या बॉडी लँग्वेजमध्ये I am a star असा एक ते असतं. या माणसाच्या त्या वागण्या बोलण्यामध्ये, ॲपिअरन्समध्ये कुठेही काही नव्हतं. संदीपनी पहिल्या दिवशी माझी त्याच्याशी ओळख करून दिली की this is Upendra Limaye, he is going to play that Freddy. आणि मग आमची ओळख झाली. पहिल्या भेटीत मी त्याला म्हणालो की I am your huge fan. मला तो खरंच आवडतो, मला त्याचं रॉकस्टार बसण्याचं काम आवडतं.
एकदम.
आणि मी त्याला असं म्हणालो की there are very few stars who are good actors. कारण स्टार आणि ॲक्टर याच्यामध्ये फरक आहे असं मानणारा मी स्वतः आहे की it is not necessary की जो एक स्टार आहे त्याचे खूप फॅन फॉलोइंग आहेत, त्याचं काम मला आवडेलच.
एक्झॅक्टली.
पण हा एक असा स्टार आहे की ज्याचं काम मला खूप आवडलेलं आहे आणि खूप प्रामाणिकपणे तो कॅरेक्टरशी समरस झालेला मी त्याला बघितलेला आहे. तर मी त्याला म्हणालो असं असं आहे, तर तो म्हणाला की sir coming this from you is big thing for me टाईपसारखा होता. आणि तू बघ ना आता तो जो सीन केला आहे, म्हणजे अनेक स्टार्स असे आहेत की तो हा सीन होऊनच देणार नाहीत.
बाप,
अरे ऐसे कैसे किसी का चड्डी मैं पहनू, ऐसा कोई सीन होता है क्या, असा काही शॉट असतो का, असं म्हणून तो देणार पण नाही.
बरोबर,
पण त्याचा त्या डिरेक्टरवर, त्या कॉन्टेंटवर, डिरेक्टरच्या कन्व्हिक्शनवर एवढा विश्वास होता की त्यांनी तो अगदी कन्व्हिन्सिंगली केला.
अगदीच. आणि तो मॅजिक आम्ही पाहिलं आणि तो हाय व्होल्टेज ड्रामा सुद्धा बघायला खूप इंटरेस्टिंग वाटलं. मला एक उपेंद्र तुम्हाला विचारायचं की तुम्ही अनेक प्रकारचं काम केलेलं आहे, म्हणजे अगदी एक्सपेरिमेंटल थिएटर असेल, एक्सपेरिमेंटल सिनेमे असतील, अर्थात म्हणजे कुठेतरी ते फेस्टिवलचे सिनेमे ही एक कॅटेगरी असते.
तेच मी जास्त केलेले आहेत.
एक्झॅक्टली. आणि मग हे कुठेतरी अतिशय मेनस्ट्रीम सिनेमे, याच्यात तुमच्यातला ॲक्टर, ह्या दोन्ही वेगवेगळी टोकं आहेत, हे बॅलन्स कसं करतं,
मला असं वाटतं की it is all about application. म्हणजे त्या त्या फॉर्मॅटची एक गरज असते एक परफॉर्मर म्हणून. म्हणजे लोकनाट्यात मी ज्या पद्धतीने काम करेन त्या पद्धतीचं मी रिअलिस्टिक नाटकामध्ये किंवा याच्यामध्ये काम करू शकत नाही. सेम विथ तो प्रत्येक फिल्म त्याचा एक जॉनर, त्याची एक शैली घेऊन आलेला आहे. त्या शैलीनुसार ॲक्टरला स्वतःला ॲडॅप्ट करावं लागतं आणि हे करावं लागतं. मला कधीच असं वाटलं नाही की actor should not restrict himself, की मी फक्त प्रायोगिकच काम करीन, मी फक्त हेच करीन. खरा ॲक्टर तो आहे तो जो सगळ्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा बरं काम करू शकतो, तरच तो बरं आहे की नाही तर मग ते काही जणांवर ते फक्त प्रायोगिकचा शिक्का बसतो, प्रायोगिक चित्रपटांचा शिक्का बसतो.
अडॅप्ट होऊ शकतो?
पण त्याच्यामध्ये ते पण असतं ना की तू व्यावसायिकमध्ये सुद्धा तितक्याच कन्व्हिन्सिंगली काम करता आलं पाहिजे. माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर अगदी ती इंटर कॉलेजिएट एकांकिका स्पर्धा असो, राज्यनाट्य एकांकिका किंवा नाटकाची स्पर्धा असो, प्रायोगिक चित्रपट असो, व्यावसायिक चित्रपट असो, ॲक्टर म्हणून तितक्याच इंटेन्सली मी सगळीकडे काम करत असतो.
वा,
म्हणजे आता मेनस्ट्रीम बॉलिवूड आहे म्हणून आपण एक 200% देऊया, रिजनलला एक 50% चालतं, असं होत नाही.
नाही ते तर तुम्ही कधीच करत नाही.
तितक्या असं होऊ शकत नाही. अगदी फॉर that matter सिरियलच्या बाबतीत आहे. सिरियलमध्ये सुद्धा, marathi डेली सोपमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचे सीन मला करायला मिळालेले आहेत. म्हणजे त्यामुळे ते जे असतं ना की ते म्हणजे एक दुय्यम आणि ते दुसरं म्हणजे अत्यंत ग्रेट, असं काही नाही. काम सगळंच चांगलं असतं, तो तितक्याच प्रामाणिकपणे तुम्हाला करायला लागतं. पण मास अपील आणि बॉलिवूड मेनस्ट्रीमची गंमत वेगळी आहे, हे मात्र.
आणि मग आता साऊथचा डिरेक्टर मिळालाय तर आता साऊथच्या सिनेमांकडे जास्त कल असणार आहे का पुढे? आणि ऑफर तर मला वाटतं यायला सुरुवात पण झाली असेल तशी. तुम्ही ऑलरेडी अर्थात काम केलेलं आहे साऊथमध्ये.
नाही नाही नाही, मी ऑलरेडी केलेला आहे तमिळ सिनेमा. आणि आता माझ्या प्रोड्युसरला, म्हणजे जो संदीपचा भाऊच याचा को प्रोड्युसर आहे प्रणय, तो त्याचं असं म्हणणं आहे की तेव्हा शूटिंगच्या वेळेसच तो म्हणणं आला होता की एक खूप वेगळं ओपनिंग तुला या निमित्ताने तेलुगूमध्ये होईल, कारण की बॉलिवूड म्हणजे हे मेनस्ट्रीम हिंदी खालोखाल जर याचं कलेक्शन जर बघितलं तर तेलुगूमधनं ते आलेलं आहे आणि त्या पद्धतीत ते येत आहे.
वा. आणि तेलुगूत तुम्ही डब सुद्धा केलाय, कारण या आवाजाला पर्याय नसतो.
आणि तेलुगूत मी डब केलं आहे कारण संदीप, हा नाही, संदीपचं असं म्हणणं आहे तुझ्याच आवाजात पाहिजे, तुझ्या आवाजाला जी गंमत आहे ती मिळणार नाही डबिंगमध्ये मला, त्यामुळे तो तेलुगू पण मी डब केला.
<laughs>
पण हां, ठीक आहे, it is situational. चांगलं ह्याच्या निमित्ताने जर का प्रॉबेबिलिटी ओपन झाली तर का नको?
तुम्हाला करायला आवडेल अर्थात.
नक्कीच आवडेल, का नाही आवडणार?
आणि तेव्हा ते अर्थात ते सिलेक्शन असेलच पुन्हा.
हो, ऑफकोर्स, ऑफकोर्स.
आता लगेचच तुमचा पुढचा जो सिनेमा आहे त्याबद्दलही जरा चर्चा रंगतीये आणि तो खूप मोठा सिनेमा आहे असंही ऐकू आलेलं आहे, तर त्याबद्दल काही आता सांगणार आहात?
हो. हो. हां, म्हणजे बॉलिवूडच्या म्हणजे प्रोटोकॉल म्हणून त्याचे डिटेल्स मी आता तुला सांगू शकत नाही. लवकरच त्यानिमित्ताने आपण वेगळ्या गप्पा मारू.
बरोबर.
पण बॉलिवूडच्या एका खूप मोठ्या बॅनरचा फिल्म पण मी आता कंप्लीट करून झालेली आहे माझी. आणि जर इथे एकच सीन असेल तर असे 4-5 सीन तिकडे असतील. एक मेन महत्त्वाचं कॅरेक्टर तिकडे मी प्ले केलेलं आहे.
वा, चला, म्हणजे ती वेगळी मेजवानी असणार आहे.
ह्युमरस एक, हां, ह्युमरस आहे, जरा इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे मजा येईल. लुकिंग
बॉलिवूड की marathi?
रिलेटिव्ह, म्हणजे it is not necessary की मी मराठीतलं काम करतो ते बॉलिवूडपेक्षा सगळ्यात सरसच असतं, आणि it is not necessary की मी बॉलिवूडमध्ये जे काम करतो ते मराठीपेक्षा अत्यंत बंडल असतं. त्यामुळे त्या ज्या भाषेतला कंटेंट उत्तम असेल तो महत्त्वाचा. म्हणजे जोगवा असेल तर जोगवा महत्त्वाचीच ना, बॉलिवूड ती फक्त रिजनल आहे म्हणून काही बॉलिवूडपेक्षा कमी ठरत नाही.
तेच पुढचा प्रश्न आहे, तय्यप्पा और freddy?
Of course Tayyappa. With due respect to हा जो सीन, ह्याला जो मिळणारा रिस्पॉन्स आणि जगभरातनं मिळणारा प्रतिसाद, पण तय्यप्पा आणि फ्रेडीची तशा अर्थाने कम्पॅरिझन होऊ शकत नाही, कारण की it was a special character Freddy, आणि तायप्पा हा फुल लेंथ एका कॉन्टेंटमधला फुल लेंथ कॅरेक्टर आहे की तिथं ॲक्टर म्हणून जास्त कस लागण्याचा चान्स असतो, त्यामुळे तायप्पा.
जोगवा हिंदीत करायला आवडेल का किंवा तसा काही प्रस्ताव?
हां, नाही, म्हणजे इनफॅक्ट जोगवा 2 पण असं लोकं म्हणतात. जोगवाच्या जो त्या ह्याच्यातलं जेवढं होतं तेवढं त्याचं झालं असं मला वाटतं. त्यामुळे रिजनलचं हिंदी व्हायला मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण मुळशी पॅटर्नचा अंतिम होऊ नये. म्हणजे त्याचे रूट्सच डिस्कनेक्ट होणार असतील तर मग केवळ ते हिंदी म्हणून करण्यात काय पॉईंट आहेत. त्याची गंमत त्याच्या रूट्सशी आहे.
ranbir kapoor की रणवीर सिंग?
रणवीरबरोबर मी काम केलं नाही आहे, तोही चांगला ॲक्टर आहे, पण रणबीर बरोबर मी काम केलं आहे आणि त्याचं अनेक काम खूप आवडलेलं आहे, तर ऑफकोर्स माझ्यासाठी तरी ranbir kapoor.
Rashmika की दीपिका?
म्हणजे या प्रश्नाला तसा काही अर्थ नाही, दोघी छान नट्या आहेत, अभिनेत्री आहेत.
आणि तुम्ही सोशल मीडियावर कमी आहात त्यामुळे हा प्रश्न की फोन करायला आवडतं का टेक्स्ट मेसेज करायला आवडतं?
जवळच्या माणसांना फोन आणि फॉर्मल लोकांना टेक्स्ट.
31 डिसेंबरला कोणत्या गाण्यावर थिरकायला आवडेल? बर्थडे आहे भावाचा की डॉल्बीवाल्या?
सध्या डॉल्बीचा मूड आहे.
<laughs> ओके. आणि ॲक्टर की डिरेक्टरचा actor?
No, director is a captain of ship, त्यामुळे डिरेक्टरचा ॲक्टर व्हायला जास्त आवडेल. कारण की ॲक्टर म्हणजे काय, तो इगो मसाज आहे ना, की कुठलाही ॲक्टर असा होऊ शकत नाही ना की डिरेक्टर तू जरा गप्प बस, मला तुझ्यापेक्षा जास्त कळतं, असं होऊ शकत नाही. ॲक्टरला पण काहीतरी छान वाटतंय आणि ते डिरेक्टरच्या मनात आहे तसं तो करतोय, तर ते खरं, कारण की व्हिज्युअलाइज टोटॅलिटीमध्ये फिल्म डिरेक्टरने केली असते, म्हणून आपण डिरेक्टरला कॅप्टन ऑफ the ship म्हणतो.
आणि लास्ट प्रश्न, पण आता माहीत नाही याचं काय उत्तर आत्ता आहे, राम गोपाल वर्मा की संदीप रेड्डी वांगा?
नाही, आत्ता संदीप रेड्डी वांगा.
<laughs> नाही, अर्थातच animalचा धुमाकूळ खूप जोरात चालू आहे.
हो,
सोशल मीडियावर खूप सारे रील्स आहेत. मला फक्त शेवटी हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही फारसे ॲक्टिव्ह नाही आहात तिकडे, पण हा
माझ्या मुलींनी मला कंपल्सरी करायला लावलं, मी थोडासा प्रयत्न सुरू केला आहे.
ओके, तर खूप साऱ्या रील्स तुमचे फॅन्स करत आहेत, त्यांना आता तुम्हाला काय सांगायचं?
काही नाही, म्हणजे मी त्याच्याकडे गंमत म्हणून बघतो. सोशल मीडियाविषयी मला म्हणजे कशी अत्यंत मी त्याचा द्वेष करतो वगैरे असं अजिबात म्हणणं नाही आहे. माझं अनेक वेळा एकच मी स्टेटमेंट केलेलं आहे की सोशल माध्यमं आणि ही तर एकदम अशी तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर आक्रमण केल्यासारखी आलेली आहेत. तर तो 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 ते माध्यम वापरायचं कसं याचे बेसिक संस्कार तर व्हायला पाहिजेत ना. ते संस्कार न झाल्यामुळे त्याच्यातनं निगेटिव्हिटी जास्त जनरेट होती आहे. तर
पुढच्या भविष्यात तुम्ही थोडे ॲक्टिव्ह असणार आहात का?
हां, ते वापरण्याचे संस्कार करूनच मी थोडासा ॲक्टिव्ह होईन.
प्रयत्न करणार. पण तो जो प्रेमाचा वर्षाव होतोय सगळीकडे, म्हणजे YouTubeवरही वेगवेगळे रील्स आता काही म्युझिक व्हिडिओ सुद्धा आलेले आहेत,
हो. होय. हो, म्हणजे आत्ता म्हणजे तो किती त्याचा हे असेल याचा मी अनुभव गेल्या 7 दिवसामध्ये हे घेतोय. कारण की अनेक मित्रमैत्रिणींचे फोन असे येतात की अरे सोशल मीडियावर फक्त तेच दिसते आणि त्याचीच फक्त चर्चा आली आणि तुला एवढं मी कधी बघितलंच नाही आहे, तुझं तसं कमी आहे पण जरा काही ओपन केलं तरी तेच दिसतं आहे वगैरे. म्हणजे फिल्म बघितली नाही आहे पण इंटरव्ह्यू ऐकलेले आहेत, फिल्म बघितली नाही आहे पण रील्स रोज बघतायत, अशी आत्ता परिस्थिती झालेली आहे.
तेव्हा त्या प्रेमाचा वर्षाव जो होतोय त्यांना तुम्ही काय सांगाल आता? काय
नाही नाही, ते प्रेमाचा वर्षाव करतायत आणि ते अत्यंत त्या फ्रेडीच्या कॅरेक्टरच्या परफॉर्मन्सच्या प्रेमात पडून अनेक उद्योग करतायत. मी पण तुला मगाशी एक रील पाठवलं होतं. तर त्यांना मनापासून एवढंच म्हणजे मंडळ आपलं आभारी आहे, हे छान आहे, एन्जॉय करता येत आहे, तोवर सगळं छान आहे.
क्रेझी.
याच्यामधनं फक्त ते निगेटिव्हिटीकडे विकृतीकडे जायला नको, एवढीच एक प्रामाणिक इच्छा आहे बस.
आणि जाता जाता फ्रेडीचा सर्वात जास्त आवडलेला संवाद तुमच्यासाठी कोणता होता?
<laughs> नाही, असं काही नाही, मला तो ओव्हरऑल सगळाच सिक्वेन्स आवडला आणि तो सगळा सिक्वेन्स, त्यातला प्रत्येक गोष्ट म्हणजे अगदी कंधे पे हात नाही रखना का हा जो असेल तर <laughs> माझ्या पोरालाच त्याचं हे लागलं. ते फिल्म, हो, फिल्म बघितल्यानंतर तो 2-4 दिवस फक्त आदनमधनं एवढंच बोलत बसला होता.
मी दचकले इकडे.
तर ते असं, हो, ते एवढं काहीतरी व्हायरल होईल असं मला वाटलं नव्हतं.
घरातच एक मोठा फॅन आहे म्हणजे.
पण मास अपीलची जादू आणि त्याचा परिणाम आणि त्याचा इम्पॅक्ट टेरिफिक असतो, हे animalच्या निमित्ताने पुन्हा एकदा अनुभवायला मिळत आहे.
क्या बात आहे. नक्कीच 2023 त्यामुळे अप्रतिम झालेलं आहे. 2024 आणि या पुढची वर्ष खूप रॉकिंग असतील अशी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much, keep rocking असंच म्हणेन मी.
Thank you Nilima, thank you, thank you very much.